कॅल्शियम वाढून ते मणक्यातला गॅप भरला जातो. माणूस जास्त पैसे हॉस्पिटलमध्ये घालवण्यापेक्षा पूर्ण बरा होतो आयुर्वेदिकने, अमरकंदाने. आणि डायबिटीससाठी पावडर भेटतं, ती खाली तर मग कंट्रोलमध्ये राहतं. केमिकल खाण्यापेक्षा ते आयुर्वेदिक चांगलं असतं. मुतखड्याचं किडनी स्टोनचं काही प्रकार असेल, पंधरा सोळा एम एमचा किडनीमध्ये खडा झालेला असेल तर ते पावडर पेलं तर पाण्यामधून ते पूर्ण बरं होतं माणूस लवकर झटपट, ऑपरेशन करायचं गरज येत नाही. किंवा ॲसिडिटीचा प्रकार असेल, पित्त वगैरे असेल, पित्ताचे खडे तयार झाले त्याच्यासाठी पण पावडर वगैरे भेटतं.
भीमाशंकर अभयारण्यातील एक असं गाव की या गावातील सर्वच कुटुंबांना आपल्या उपजीविकेसाठी आयुर्वेदिक औषध उपचाराचा व्यवसाय करावा लागतो.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्यासोबत आहेत आपले मित्र अशोक दादा लांगे. तर हे आपल्याला एक अशा वेगळ्याच गावामध्ये आज घेऊन जाणार आहे. तर दादा, आपण आता कुठं जाणार आहे सांगा.
आता आपण पुणे पुणे जिल्ह्यामधील लास्ट टॉक आणि खेड तालुक्यातील लास्ट टॉक येळवली या गावी जाणार आहे आपण आता. त्याच ठिकाणी आयुर्वेदिक औषध वगैरे, डायबेटीज, मुळव्याध किंवा सांधेदुखी याच्यावरती त्या गावामध्ये औषधं मिळतं. त्या ठिकाणी तुम्हाला मी घेऊन जातो.
म्हणजे संपूर्ण गावच ते आयुर्वेदिक औषधावरती काम करतं, बरोबर ना?
हो हो, संपूर्ण गाव काम करतं.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मंडळींनो, जाऊया आयुर्वेदिक औषध बनवणाऱ्या येळवली या गावामध्ये.
तर मंडळींनो, या गावातील लोकांचा आयुर्वेदिक औषध बनवण्याचा हा व्यवसाय म्हणजे पिढीजात व्यवसाय होय आणि या गावातील सगळेच लोक हा आयुर्वेदिक औषधाचा व्यवसाय करत असल्यामुळे या गावातील संपूर्ण लोकांना या जंगली वनस्पतींची भरपूर अशी माहिती आहे आणि त्यापासून औषध बनवून त्याची विक्री श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिराशेजारी जाऊन करत असतात. तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत या गावामध्ये. हे लोक कोणत्या बत्तीस आजारांवरती औषध देतात याची संपूर्ण माहिती आणि त्या वनस्पतींची नावे असणारी संपूर्ण लिस्टही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पाहिला तरच याचा उपयोग तुम्हाला होईल. आणि आपण आता तोपर्यंत या गावात थोडासा एक फेरफटका मारून ह्या गावची माहिती जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आपण या गावामध्ये फिरत असताना आपल्याला धोंडूदादा बानेरे भेटलेले आहेत. तर या गावामध्ये जे काही घर आहेत ती सर्व बानेरे कुटुंबच आहे. आणि तर या दादांना आपण विचारू का हा जो पूर्ण तुम्ही पाहू शकता की सह्याद्रीच्या रांगेने हा संपूर्ण बाजूने असलेला परिसर आणि घनदाट जंगल. तर इकडं पावसाळ्याचं स्वरूप कसं असतं, समजा पाऊस चालत झाल्यानंतर कशा स्वरूपाचा पाऊस असतो ना कसा असतो?
पाऊस म्हणजे इथं चोवीस तास पाऊस भरपूर एकदम असतो, धुकं वगैरे एकदम भरपूर असतं आणि पाऊस म्हणजे थांबत नाही, चार महिने फुल पाऊस असतो.
हां हां हां
आणि त्या पावसामध्ये सर्व काय आणायचं, पहिलं आता तर रस्ता झालेला आहे, पहिलं तर सर्व डोक्यावरती खाली बोरगुरीवरून पासून तर वरती व्हायला लागायचं आम्हाला.
हां हां
मग दळण म्हणा किंवा काही बाजार वगैरे सगळं सगळं येऊ जाऊ तिथूनच इकडं असायचं.
हम्म हम्म
आणि परत भीमाशंकरला जायचं म्हणलं तर इकडं दोन वडे लागतात, त्या वड्यांमधून जाऊन भीमाशंकरला दोन रुपयाचे आपल्या जडीबुटी विकण्यासाठी आम्ही तिथपर्यंत जायचो.
हम्म हां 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 हां
अशा पद्धतीचा इथं जबरदस्त पाऊस असतो, मुसळधार एकदम.
म्हणजे तुमच्याकडं जडीबुटीचं पण तुम्ही करता, बरोबर?
हा, जडीबुटीचं पण
मित्रांनो, हे दादा जे आहेत हे जडीबुटी म्हणजे आयुर्वेदिक औषधाचं पण व्यवसाय करतात. तर आपल्याकडं असं हे सांगा की कोणत्या प्रकारचे आजार आपल्याकडं बरे होतात किंवा त्या आजार जर कोणाला असेल तर तुमच्याकडे आलंच पाहिजे, त्याच्यावर तुम्ही गुण द्याल, असं कोणता आजार आहे?
अहो इथं इथं जवळजवळ आम्ही पंचवीस ते पंचवीस हजारांवरती औषधं देतात वरती भीमाशंकरला. मग डायबिटीस म्हणा, मुळव्याध, संधिवात, कंबरदुखी, गुडघेदुखी हे सर्व प्रकारच्या आजारावरती औषधं दिली जातात आणि त्याचं चूर्ण वगैरे करून ते भीमाशंकरला विकलं जातं असं पद्धतीनं.
हां हम्म, हां हम्म, हम्म, हां हम्म, हां.
हो,
आणि मग जर समजा जर कोणाला जर औषध पाहिजे असेल तर भीमाशंकरला आलेलं ठीक का इकडं आलेलं ठीक?
नाही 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 हे कसं असतं, भीमाशंकरला विक्रीसाठी जातो आम्ही आणि तिकडे कसं होतं, समजा जर कोणाला लागलं तर आमचा नंबर वगैरे त्याच्यावरती असतो आणि त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला ते पोस्टने कुरिअरने डायरेक्ट तुमच्या घरपोच औषध भेटतं.
हां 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 हम्म. तर बानेरदादांना आपण विचारू की हे जे भीमाशंकर या ठिकाणी जाऊन आयुर्वेदिक औषधाचं जे तुम्ही व्यवसाय करता त्याच्यामध्ये प्रामुख्याने बुवा आपल्याकडे कोणते आजार बरे होतात बुवा, असं तुम्हाला एक गॅरंटी वाटते?
असं मणक्यातला आजार, मणक्यातला आजार असेल तर अमरकंद दोन ते तीन महिने खाले पूर्ण तर मग कॅल्शियम वाढून ते मणक्यातला गॅप भरला जातो.
हम्म. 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 हम्म.
माणूस जास्त पैसे हॉस्पिटलमध्ये घालवण्यापेक्षा पूर्ण बरा होतो आयुर्वेदिकने, अमरकंदाने.
हम्म. हम्म. हम्म.
आणि डायबिटीससाठी पावडर भेटतं, ते खाली तर मग कंट्रोलमध्ये राहतं.
हम्म. हम्म.
केमिकल खाण्यापेक्षा ते आयुर्वेदिक चांगलं असतं.
हम्म.
व मुतखड्याचं किडनी स्टोनचं काही प्रकार असेल, पंधरा सोळा एम एमचा किडनीमध्ये खडा झालेला असेल, ते पावडर पेलं तर पाण्यामधून ते पूर्ण बरं होतं माणूस लवकर झटपट, ऑपरेशन करायची गरज येत नाही.
हम्म. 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 हम्म.
किंवा ॲसिडिटीचा प्रकार असेल, पित्त वगैरे असेल, पित्ताचे खडे तयार झाले त्याच्यासाठी पण पावडर वगैरे भेटतं नळकंद म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
असं भरपूर आजारांचं तीस बत्तीस आजारांची औषधं विकली जातात.
हम्म.
Bhimashankar आम्ही प्रॉपर राहतो सगळे.
हम्म.
दुकानावरती काही औषधं लागलं तर नाव, पत्ता, पोस्टाचा पिनकोड सगळं असतं त्याच्यावरती, पॉम्पलेटवरती माहिती वगैरे.
हम्म.
आणि मग ज्या लोकांना माहिती होतं ते येऊन आवर्जून घेऊन जातात Bhimashankarमध्ये. Bhimashankarमध्ये आल्यानंतर दोन रुपये कमी का होईना, पण त्या कमी पैशामध्ये लोकांचा आजार बरे झालं पाहिजे हे हेतू आहे आमचा येळवली गावचं असं.
हम्म. मग हां, मग हे जे तुम्ही जे आयुर्वेदिक औषधं जमा करता किंवा देता, हे स्वतः तुम्ही हे करता की जंगलातून आणता की कसं काय?
हे स्वतः जातो जंगलामधून वनस्पती काय आणायच्या, काय मालकी हक्कामध्ये आहेत ते सुकून त्याचं पावडर आहे, वेल आहे किंवा पानं याचं पावडर केली जाते.
हां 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 हम्म. हम्म.
आणि मग ते याचं घेण्याची पद्धत सांगितली जाते, कसं घ्यायचं काय ते सगळं माहिती दिलं जातं.
हम्म. मग जर Bhimashankarमध्ये आलं तर तुमचं बुवा स्टॉल काय नावाने किंवा मग तुम्हाला कसं कॉन्टॅक्ट करायचं?
स्टॉल नाही, म्हणजे असं टेबल वगैरे लावलेलं असतं.
हां.
प्रत्येक टेबलवरती एक एक जण उभं राहिलेलं असतं. मग त्यांना समजा कुठल्या आजाराचं लागलं तर सगळे इथले स्टॉल आहेत आयुर्वेदिकचे म्हणलंच तर येळवलीमधले.
हम्म. हां.
तिथं आल्यानंतर माहिती घेऊन लोक घेऊन जातात असं.
तरी पण तुम्ही एकदा तुमचा फोन नंबर सांगा, जर कोणी Bhimashankarला आलं तर तुम्हाला फोन करून डायरेक्ट भेटून तुमच्याकडून माहिती घेऊन मग त्या औषध उपचार घेतील.
Bhimashankarमध्ये कधी आले तर मंदिरापाशी यायचं. मेन मंदिर भीमाशंकर, त्याच्या शेजारी कुंड आहे, कुंडाच्या शेजारी राम मंदिर आहे.
हं. हं. हं.
राम मंदिराच्या शेजारी आल्यानंतर तिथं विचारलं आयुर्वेदिकची दुकानं कुठं, तर माझं नाव खंडू वाळकू बाणेरे, मुक्काम येळवली, पोस्ट भोरगिरी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हं.
आणि मंदिरापाशी नेहमी दुकान असतं. माझा नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकोणतीस सत्त्याण्णव, नव्वद पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकोणतीस सत्त्याण्णव.
तर मित्रांनो, आपण जर कधी Bhimashankarला देवदर्शनाला जाणार असाल तर आपण या दादांना संपर्क करून एक वेळ आपल्याला ज्या व्याधी असतील त्यावरती औषध उपचार यांच्याकडून नक्कीच घ्या, कारण की आयुर्वेदिक म्हणजे आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट नाही. अतिशय कमी पैशामध्ये जर विना ऑपरेशन जर आपले जर काही आजार बरे होत असतील तर तुम्ही या दादांना संपर्क साधा. तर धन्यवाद दादा, आपण सर्वांनी वेळात वेळ काढून आपल्या गावाविषयी आणि आयुर्वेदिक औषधांची पण आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद, आभार.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आलो होतो येळवली या गावामध्ये. या गावामध्ये सगळे जे कुटुंब राहतात ती बाणेरे आडनावचे आहेत आणि या गावातील संपूर्ण लोकांचा आयुर्वेदिक औषधाचा व्यवसाय भीमाशंकर या ठिकाणी चालतो. तर खेड तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव या ठिकाणी आज आपण आलो होतो. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.